गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
धकाधकीच्या जीवनशैलीत कार्यरत पोलीस बांधवांच्या आरोग्याची काळजी घेत उल्हासनगर कॅम्प तीन येथील मॅक्सीलाइफ रुग्णालयाच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या असून शंभरहून अधिक पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांनी याचा लाभ घेतला. या शिबिरात मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब, डोळ्यांची तपासणी तसेच टू डी इको यासारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. या उपक्रमात पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनीही सहभाग घेतला. पोलिसांचं काम अत्यंत तणावपूर्ण असतं. सतत बदलणाऱ्या वेळा, झपाट्याने बदलणाऱ्या प्रसंगांना सामोरं जाणं आणि पुरेशी विश्रांती न मिळणं यामुळे त्यांना हृदयविकारासारख्या आजारांचा धोका अधिक असतो, असं मत यावेळी मॅक्सीलाइफ रुग्णालयाचे डॉक्टर महेश मुळे यांनी व्यक्त केलं.
आज अ, पोलीस उपायुक्त सचिन गोरे साहेब आणि आपले मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Awtade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मॅक्सीलाईफ हॉस्पिटलने पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने हार्टवर लक्ष देतो आहे, ज्याच्यामध्ये two D echo, E C G आम्ही करतो आहे. त्याचबरोबर काही ब्लड टेस्ट आम्ही करतो आहे पोलिसांसाठी, तसेच रुटीन चेकअप आणि डोळ्याची चेकअप करतो आहे. पोलिसांचं लाईफ जे स्ट्रेसफुल आहे, त्या स्ट्रेसफुलचं लाईफच्या अनुषंगाने आम्ही हृदयाच्या इम्पॉर्टन्स देऊन ते टू डी इको टेस्ट आम्ही ठेवली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही त्यांना ॲनोमली निघाली तर त्याच्यावर आम्ही पुढची ट्रीटमेंट करू शकू.
साधारण किती कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा अ, यामध्ये समावेश आहे?
एक अप्रॉक्सिमेटली आम्हाला अंदाजे की एक अराऊंड सगळे चारही पोलीस स्टेशनमधून शंभर कर्मचारी तरी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतील.
नमस्कार. अ, आज आपल्या उल्हासनगर परिमंडळामध्ये अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मॅक्स लाईफ अ, हॉस्पिटलमध्ये आपण हे वैद्यकीय शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये अ, चार पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी अ, सहभागी झालेले आहेत. यामध्ये उल्हासनगर, त्यानंतर मध्यवर्ती, बदलापूर ईस्ट आणि बदलापूर वेस्ट या अ, म- पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट करण्यासाठी अ, आपण हे अ, वैद्यकीय शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, सर्वप्रथम आपण टू डी इको टेस्ट, त्यानंतर बी पी, ब्लड शुगर, त्यानंतर I taste या अ, महत्त्वाच्या टेस्ट ज्या आहेत त्या अ, मॅक्स लाईफ अ, हॉस्पिटलचे जे आपले डॉक्टर साहेब आहेत मुळे यांच्या अ, सौजन्याने आपण फ्री ऑफ कॉस्ट करून घेत आहोत. यामध्ये अ, मूळ उद्देश जो आहे तो अधिकारी आणि कर्मचारी यांच्या अ, वैद्यकीय ज्या काही इलमेंट्स असतील किंवा त्यांना कुठलाही त्रास असेल याविषयी अ, संबंधितांना माहिती करून देणे हा आहे, अ, जेणेकरून ते अ, पुढचं जे त्यांची सर्व्हिस आहे ती अ, व्यवस्थित पद्धतीने ते करू शकतात, अ, सुदृढ आरोग्य मेंटेन करू शकतात. यासाठी माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, मॅक्स लाईफला आपण अ, हे वैद्यकीय शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
अ, सर, अ, पोलीस कर्मचाऱ्यांना काही सूचना त्यांच्या आरोग्यासंदर्भात तुम्ही देणार आहात का?
अ, बरोबर आहे. आपण अ, या वैद्यकीय शिबिराच्या अनुषंगाने अ, त्यांचं अ, योगासन, मेडि मेडिटेशन, प्राणायाम प्राणायाम या संदर्भाने पण शिबिर आयोजित केलं होतं. अ, त्यातही आपण त्यांच्या डाएट आणि अ, एकंदरीत हेल्दी लाईफस्टाईल ठेवण्यासाठी अ, ज्या काही सूचना आवश्यक होत्या त्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
त्यांनीच या आरोग्य शिबिराच्या नियोजनाचा पुढाकार घेतला होता. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.